श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचे आता आपल्याकडे उरलेले आहे ते फक्त 5 दिवस. येत्या 26 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. 26 तारखेला सफलाएकादशी आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि 30 तारखेला असणार आहे सोमवती अमावस्या म्हणजेच मार्गशीर्ष अमावस्या, याला दर्शवेळा अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर ह्या 5 दिवसांमध्ये प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. मुलांना प्रत्येक कामात यश मिळावं, त्यांची अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीत प्रगती व्हावी, त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण व्हाव्या, त्यांच्यावरती असणारे सर्व विघ्न, दोष, अडचणी, संकटे संपून जावेत आणि पुढील येणारं जे 2025चं वर्ष आहे तर ते त्यांच्यासाठी भरभराटीचं असावं, यासाठी आपल्याला हा दिवा जो आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. ज्या प्रकारे दिव्याचा प्रकाश असतो त्याच प्रकारे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा हा प्रकाश निर्माण व्हावा यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा, कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे, दिवा लावण्यासाठी कोणते नियम आहे, कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा कुठेही मागे राहता कामा नये. मग ते अभ्यास असेल, नोकरी असेल, शिक्षण असेल, प्रगती असेल किंवा व्यापार व्यवसाय असेल, त्यामध्ये कुठेही माझा मुलगा मागे राहता कामा नये किंवा माझी मुलगी मागे राहता कामा नये. आता हा जो दिवा आहे तर तुम्ही मुलांसाठी किंवा मुलींसाठी लावू शकता. तुम्ही आई असाल, मावशी असाल, वडील असाल तरीही तुम्ही हा दिवा आपल्या मुलां-मुलींसाठी लावू शकता. काय होतं, कधी कधी मुलांना नजरदोषेचा सामना करावा लागतो. नजरदोषेचा सामना म्हणजे नेमकं काय तर बघा, नजरदोष लागल्यामुळे मुलांचा स्वभाव हा कधी हट्टी होतो, चिडचिडा होतो, तापट होतो, मुलं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही, अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही किंवा नोकरीमध्ये लक्ष लागत नाही. ह्या ज्या समस्या आहेत तर त्या आपल्यासमोर येतात. त्याचबरोबर कधी कधी काय होतं की कुंडलीमध्ये कुठेतरी ग्रह खराब झालेले असतात आणि त्यामुळे मुलांना अभ्यासात प्रगती होत नाही, शिक्षणात पाहिजे तसं यश मिळत नाही. खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर शिक्षणासाठी जातात परदेशात, आणि तरीही त्यांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही. अनेक अडचणी त्यांच्या जीवनात चालूच असतात. मनामध्ये ज्या काही त्यांच्या इच्छा असेल तर त्या पूर्ण होत नाही. लग्न जमण्यासंबंधित असेल किंवा मग इतर ज्या काही इच्छा असतील तर त्या त्यांच्या इच्छा पूर्ण होत नसतात. तर त्यासाठीच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. ज्या प्रकारे दिव्याचा प्रकाश हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो, त्याच प्रकारे या दिव्याचा प्रकाश हा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्कीच घेऊन येईल. आता मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे तेही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही म्हणाल की मातीची पंती जर घेतली तर चालेल का, तर अजिबात नाही. आपल्याला इथे गव्हाच्याच पिठाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करत असताना ते पीठ मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ हे अजिबात टाकायचं नाही, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. दिवा थोडासा मोठ्याशा आकाराचा जरी तयार केला तर अतिशय उत्तम राहील. बघा काय होतं, आपण उपाय करतो पण उपायांवरती कुठेतरी आपण किंतु परंतु किंवा मनामध्ये कुठेतरी प्रश्न निर्माण होतात की याचा मला फायदा कधी होईल, त्यावेळेस काय होतं की त्या उपायांचा आपल्याला फायदा होत नाही. त्यामुळे मनामध्ये किंतु परंतु येऊन न देता, त्याचबरोबर कोणीही आपल्याला हा उपाय करत असताना रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला हे उपाय करायचे असतात. आता बघा, उपाय करण्या अगोदर तुम्ही घरामध्ये सांगू शकतात, पण बाहेरची जी माणसं असतात तर त्यांना चुकूनही सांगू नका, कारण लोकांच्या मनात आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत असतं का, तर नाही. आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल त्यांच्या मनात काय भावना आहे हे कोणालाही माहीत नसतं. त्यामुळे कोणालाही सांगण्याची गरज नाही. आपण हा उपाय करू शकतो, आपल्या घरामध्येच करू शकतो आणि यामुळे नक्कीच मुलांच्या जीवनामध्ये काहीतरी सकारात्मक बदल हे नक्कीच घडतील. त्यांचा जो हट्टीपणा असेल, चिडचिडपणा असेल, तापटपणा असेल तर तो सर्व दूर होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर मुलं ज्यावेळेस बाहेर पडतात ना, प्रत्येक आईला वाटतं की मग मुलगा शिक्षणासाठी बाहेर पडला असेल किंवा नोकरीसाठी घराच्या बाहेर पडलेला असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, कोणीही असेल, तर माझा मुलगा किंवा माझी मुलगी सुखरूप घरी यावी, कोणताही विघ्न, अडचणी, संकट त्यांच्यापर्यंत येऊ नये, सर्व दोष त्यांचे दूर राहावे, कुंडलीतील सर्व दोष दूर राहावे, यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. त्यांना कोणत्याही वाईट व्यसन नसावं आणि वाईट व्यसन असेल तर ते सुटावं, खूप आपण प्रयत्न करत असतो. पण कुठेतरी अडचणी येत असतात, कारण घरामध्ये कुठेतरी नकारात्मकता आपल्याला जाणवत असते. त्यासाठीच आपण ज्यावेळेस हे उपाय करतो त्यावेळेस घरामध्ये एक सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करत चला. ज्यावेळेस एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये आपण उपाय करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता गव्हाच्या पिठाचा आपण दिवा तयार करून घेतला. हा दिवा तुम्हाला सफला एकादशीच्या दिवशी लावा किंवा सोमवती अमावस्येच्या दिवशी लावा किंवा त्याचे मधले जे 4 ते 5 दिवस आहे तर त्या दिवसांमध्ये देखील तुम्ही लावू शकता. दिवा हा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी कधी तर 5 ते 7चा जो कालावधी असतो, ज्यावेळेस माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते आणि आपल्या घरामध्ये त्यावेळेस एक सकारात्मक ऊर्जा संचारत असते आणि जो तो प्रदोष काळ असतो 5 ते 7चा, या कालावधीमध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. तुम्हाला संध्याकाळी जमत नसेल तर तुम्ही सकाळी लावला तरीही चालेल. तुमची इच्छा, तुम्हाला ज्या टायमिंगमध्ये असेल त्या टायमिंगमध्ये लावा, पण फक्त भर दुपारी वगैरे असं लावू नका. एकतर सकाळीच लावा किंवा संध्याकाळी लावा. काय करायचं आहे, आता गव्हाच्या पिठाचा दिवा आपण तयार करून घेतला की त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये ज्या लाल कलाव्याची वात असते तर ती टाकायची आहे. लाल कलाव्याची वात नसेल तर कापसाची वात टाकली तरीही चालेल. 2 वाती एकत्र करायच्या आणि त्या दिव्यात टाकायच्या. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं जे तेल असतं ना तर ते टाकायचं आहे. नंतर तुम्हाला पिवळी मोहरी जी असते ना तर ती घ्यायची आहे. नंतर हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पिवळी मोहरी जर तुमच्याकडे नसेल तर काळी मोहरी असते ना तर ती घेतली तरीही चालेल, पण शक्यतो करून पिवळी मोहरी घेण्याचा प्रयत्न करा, कारण त्यामध्ये ज्या नकारात्मक शक्ती आहे तर त्या शोषण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. त्यामुळे पिवळी मोहरी घ्या. ही तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. अगदी 10 रुपयाची जर आणली तर ती भरपूर येत असते. पिवळी मोहरी घ्यायची आहे, मुलांना बसवायचं अँटी क्लॉकवाईज, म्हणजे घड्याळ ज्या पद्धतीने उलट्या दिशेने फिरतं त्या पद्धतीने मुलांच्या डोक्यावरनं ही मोहरी तुम्हाला 7 वेळेस उतरवायची आहे आणि त्यानंतर त्या दिव्यात टाकायची. नंतर हा दिवा उचलायचा आहे आणि उचलून तो तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घेऊन यायचा आहे आणि घराच्या बाहेर कुठेही तुम्हाला जिथे व्यवस्थित वाटेल तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. मोहरी ज्यावेळेस तुम्ही मुलांच्या डोक्यावरनं ओवाळणार आहात तर त्यावेळेस माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते सर्व संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवायचा. आणि दिवा जळायचा थांबला की त्यानंतर त्यातली वात काढून घ्यायची जर शिल्लक असेल तर. नंतर हे जे पीठ आहे तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. जर गाई नसेल तर एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. लावून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.